श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्ही म्हणत असाल का हे काय आहे, तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. तर चला बघूया आपण या व्हिडिओमध्ये या खोक्यात आपण काय आणलेलं आहे. तर बघा, ही शेतीसाठी उपयुक्त असं आपण यंत्र आणलेलं आहे. आता ज्याची शेती ना म्हणजे थोडीच आहे किंवा म्हणजे ना तीन चार एकराची किंवा चार पाच एकराच्या आत असेल आणि त्यांच्याकडं म्हणजे जे बैल आहे ते नसेल तर त्यांनी खरंच हे यंत्र घ्यावं. खूप छान असं आहे. थोडंसं पण हां, कोणतंही वस्तू घेतलं तर ते काही रोबोट नाही आहे की आपोआप चालेल, त्याला तर थोडीशी आपली ही मेहनत लागतेच, एवढं खरंच आहे. तर हे मशीन आहे ना पेट्रोलवरती चालतं, तर याला खूप असे अवजारं म्हणजे ते नांगर वगैरे दिलेलं आहे, त्याला खादही आपण त्याच्यावरती घालू शकतो. तर आता इथं फक्त कोळप कसं कोळपतं तेच तुम्हाला दाखवणार आहे. जसं जसं आम्ही जे जे शेतात या यंत्राने करतो ते तुमचे व्हिडिओ मी शेअरच करणार आहे. तर चला, इथं जोडलेलं आहे मशीन आणि याची पूजा चालू आहे. तर इथं पूजा वगैरे झाली होती आणि आमच्या मळ्यामध्ये ना एखादी जरी वस्तू आणली आणि असं कोणी म्हणजे सर्वजण आले नाही असं कधी होणारच नाही. तर सर्व मिळून इथं नारळ वगैरे पूजा वगैरे करत होते आणि एखादी वस्तू जर आणली ना आमच्या मळ्यात सगळ्यांना आनंद होतो. आणि खरंच ती वस्तू छोटी असो की मोठी, पण सर्व मिळून जर तिथं त्याचा आनंद घेत असले तर भारीच वाटतं. आणि एखाद्या जर इंजिनियर वगैरे झालेलं असेल किंवा मेकॅनिकल इंजिनियर असेल ना, त्याला लाजवतील असे आमच्याकडे युवा नेतृत्व आहे की जे आहे ना तुमच्याकडं म्हणजे विहिरीवरचं काम असेल की ट्रॅक्टर वगैरे किंवा डी पीवरती काही करायचं असेल किंवा अजून म्हणजे तुम्ही एखादं नवीन काहीतरी वस्तू म्हणजे जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणली असेल आणि ती जोडायची असेल, त्यासाठी आम्हाला इलेक्ट्रॉनिक म्हणजे मेकॅनिकल बोलावं लागत नाही. आमचे जे मळ्यातील युवा वर्ग आहे ते खरंच खूप म्हणजे त्यांचं आहे ना या अशा बाबतीत खूप छान असं ट्रेनिंग. आपण म्हणतो की कोणत्याही गोष्टीला शिक्षण पाहिजे, पण शिक्षणाबरोबरच अनुभवही तेवढाच महत्त्वाचा असतो, हे तेवढंच खरं आहे. तर इथं बघा नारळ वगैरे फोडलं होतं, पूजा वगैरे म्हणजे गुलाल वगैरे टाकला होता सर्वच. आणि इथं मी तुम्हाला दिसत असेल तर इथं माझा पुतण्या आहेत शेजारील, म्हणजेच जावई लोकच आहेत ते. आणि इथं जे आहे ते डॉक्टर होते, ते डॉक्टर आहे ना म्हणजे तुम्हाला सांगितलं तर गाईला दुसऱ्या दिवशी पण सलाईन लावायचं होतं, तर त्यासाठी आले होते. आणि फायनली इथं मशीन जोडून झालं होतं. तर आता याला आहे ना मॅकॅनिकल बोलवायचं होतं, म्हणजेच ते मशीन आता नवीन होतं आपल्यासाठी आणि ते जोडण्यासाठी बोलवणार होतो, पण काही गरजच पडली नाही. आता एवढं आपले मॅकॅनिकल असताना बरं आपल्याला मेकॅनिकल म्हणजे मॅकॅनिकलची गरजच पडली नाही. तर इथं घरीच आहे ना म्हणजे सर्वांनी मिळून छान असं एक एक पार्ट त्याचं जोडून घेतलं. येताना ना ते सुट्टे सुट्टे पार्ट येत असतात, फक्त आपल्याला ते जोडून घ्यायचं असतं. आणि बघा छान असं कोळपतं, थोडंसं हाताला व्हायब्रेट होतं, तर याला पेट्रोल पण लागतं. तरी म्हणजे ना एवढं एक दीड जर एकर करायचं असेल तर माझ्या तरी अंदाजे दीड दोन लिटर पेट्रोल लागत असेल, मला काय एवढा अंदाज नाही आहे. तर बघा छान असं ते कोळपतं आणि म्हणजे जे सायकलीचं कोळपं आहे ना त्याला जास्त आपल्याला हाताचा दाब द्यावा लागतो, तर याला फक्त दाब द्यायची गरज नाही आहे. पण त्याचं थोडंसं जे जे पुढचं मशीन आहे ना त्याचं थोडंसं वजन जास्त असतं, त्याच्यामुळे ते छान म्हणजे जास्त असं लावून धरावं लागतं, असं पॅक धरावं लागतं. आणि इथं बघा आता आहे ना हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजेच रविवारचा.
तर रविवारी ना मस्त असं आपण स्वामींचं खूप दिवसानंतर योग आला होता दर्शन घेण्याचं. तर फायनली छान असं थोड्याशा वेळ मठात बसले आणि महाराजांचं स्व दर्शन घेतलं. तर खरंच खूप छान वाटत होतं, मनाला असं प्रसन्न असं वाटत होतं. आणि स्वामींचं बघा दर्शन झाल्यानंतर आपण आहे ना तिथं आजूबाजू थोडासा जो बाजार भरतो, कारण तुम्हाला मागच्या वेळेस दाखवला होता बाजार दुसरीकडे भरला होता, काहीतरी कार्यक्रम होता इथं मठामध्ये. तर इथे ना म्हणजे तिथे आसपासच्या खेड्यातील स्त्रिया येतात, जो आपला शेतातील भाजीपाला असतो तो घेऊन. आणि इथं मस्त असा भाजीपाला केल्यानंतर आणि ते बाबा पुन्हा आपल्याला भेटले होते, तर त्यांच्याकडं आपण जी माळ घागर माळ आपल्याला बनवायची होती गाईसाठी, तर ती काय भेटलीच नाही. आणि इथं महाराजांच्या मठात जाण्यासाठी छान अशी कमान आहे. तर बघा आपण आता घरी आलो होतो. घरी आल्यानंतर आपल्या गाईचं जे कवळं दूध होतं ते आपण दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी, कारण यावेळेस ना ती आजारी असल्यामुळे आपल्याला खिरवस काय करता आलं नाही. तर बघत होतो तर दूध आजही म्हणजे तिसऱ्या दिवसाचं दूध होतं, तर ते असं झालं होतं, मस्त असं खिरवस केलं होतं. आणि छान असं आता खिरवस खाऊन गावातच ज्या आजी होत्या चुलत आजी, त्यांचं वर्षश्राद्ध होतं, तिथं गेलो. वर्षश्राद्धाचा जे कीर्तन वगैरे होतं तिथं ते कीर्तन ऐकलं. आणि कीर्तन ऐकल्यानंतर आपल्याला जायचं होतं मळ्यामध्ये. मळ्यामध्ये कशा करायसाठी जायचं होतं तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण बघूया. तर आपण गेलो होतो ट्रॅक्टरमध्ये, तर ट्रॅक्टरमध्ये इथं खादीच्या गोण्या आणल्या होत्या आणि जे सायकलचं कोळपं होतं ना ते पण आपण ट्रॅक्टरमध्येच टाकून घेतलं होतं. तर आता आपल्याला मशीन आणलं होतं, तर हे कोळपं आपल्याला काही कामात नव्हतं, तर ते आता मम्मीनं त्यांना द्यायचं होतं, कारण त्यांचं पण थोडंच काम असतं आणि त्यांना पण बैल वगैरे काय नसतं. तर त्याच्यामुळे ना इथं आल्यानंतर आता माझ्या मोबाईलचा ना स्पीकर खराब झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ना आवाज येणार नाही. तर मोबाईलचा आहे ना जरासं नाही नाहीच म्हणतोय तो. तर बघा इथं हे बछडं आता मस्त असं झालं होतं आणि त्याचे पाय ना खूप उंच आहे, तर ते दिसायला खूप छान दिसतं. तर याच्याबरोबर थोडीशी आम्ही मस्ती केली आणि ते खूप आता आगाऊ झालेलं आहे. आणि इथं आपली गौरीबाई मस्त बघत आहे की तुम्ही माझ्या पिल्लाला काय करताय म्हणून. तर म्हटलं ना का आपल्याला विनाकारण तिला टेन्शन देण्यापेक्षा आपण चला. तर आम्हाला यायला मळ्यामध्ये दीड ते दोन वाजले होते. आणि इथे ना शेजारचे जे भाऊ आहेत त्यांचे जावई वगैरे आले होते, तर त्यांनी मस्त असं मशीन पाहिलं. प्रत्येकजण जे मशीन आहे ना ते चालवून बघत होतं. तर बघा प्रत्येकाच्या हळूपणे इथं मशीन चालवित होते आणि खरंच खूप भारी वाटत होतं. तर बघा जशी काही इथं काहीतरी कार्यक्रम होता किंवा काहीतरी होतं अशा प्रकारे इथं गर्दी जमली होती आणि प्रत्येकजण ज्याला जसं जमल तसं इथं जे मशीन आहे ते चालवत होतं. तर इथं दोन ते तीन दिवसाचा व्हिडिओ मी ॲड केलेला आहे, कारण जसं जसं ब्लॉग घ्यायला जमतं तसं तसं मी घेते. आणि जर कोणाला खरंच व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज कमेंट आणि लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका. लाईक आणि कमेंटला बिलकुलसुद्धा पैसे लागत नाही. तर आता हे ना असं करता करता ना सर्वजण थोडं थोडं करता करता ही वरचं जे म्हणजे जी आपली ताली आहे, आमच्याकडं ताली म्हणतात किंवा कुंडी म्हणतात, तर ती पूर्ण कोळपून झाली होती, कारण प्रत्येकजण दोन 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 चक्कर आणत होतं. आणि मग फायनली हा वरचा जो तुकडा आहे ना पूर्ण तो कोळपायचा झाला होता. तर इथं ह्या जाऊबाई आहेत तर त्याही बघत होत्या करून. तर थोडंसं पहिले पहिले ना थोडंसं जड जात होतं की जमत नव्हतं ते करायला, आणि नंतर नंतर मग आहे ना बरोबर थोडीशी सवय झाल्यानंतर ते जमतं. तर आधी आधी ना थोडंसं ते ना इकडं तिकडं होतं आणि सरी ना ट्रॅक्टरच्या सऱ्या असल्यामुळे थोडीशी लहान मोठी सरी झालेली आहे. तर त्याच्यामुळे त्याला पण तशी पास पण दिलेली आहे. मोठ्या सरीमध्ये मोठी पास, छोट्या सरीमध्ये छोटी पास अशी असते. तर इथं वडील पण आले होते आणि तेही पण करून बघत होते. तर बघा असं करून फक्त तीनच सऱ्या इथं राहिल्या होत्या आणि सर्वजण आहे ना जे कोळ कोळपं आहे ते चालून बघत होते. तर वरचं आता कोळपून झालं होतं आणि आपण खालच्या तालीत आलो होतो. तर इथं बघा विहीर अशा तुडुंब भरलेल्या आहे. तर यावर्षी पाणकाळ बराच आहे, पण आहे ना पिकं भरपूर दिवसाचे झाले आहे, पण त्यांना ऊन ऊन भेटत नाही आहे, त्याच्यामुळे आहे ना ते म्हणावे असे काय होत नाही आहे. तर इथे ना बैलाचं जे वखर आहे तो चालला होता. तर आता किती नाही म्हटलं तर बैलाचं वखरणं आणि मशीनचं वखरणं यात फरकच असतो. तर इथंही फायनली आपण मस्त असं शॉर्ट व्हिडिओ घेतले, कारण इथंही आपल्याला आपण जिथं गेलो तिथं काय थांबत नाही, तर शॉर्ट व्हिडिओ घेतल्याशिवाय राहतच नाही. तर इथे हे भाऊंचं त्या आणि आमच्या मळ्यामध्ये एवढं तरी बरं आहे की प्रत्येकजण सपोर्ट करतं. व्हिडिओ म्हटलं तर कोणी नाही म्हणत नाही आणि मलाच थोडं लाजल्यासारखं होतं. तर इथं संध्याकाळची वेळ झाली होती आणि इथं पुन्हा आमचं जुगाड म्हणजे आम्हाला आता प्रत्येक जण थोडंच राहिलं होतं आणि ना तिकडं जी मध्ये मक्का आहे त्या मक्कामध्ये जास्त ना चालवता येत नव्हतं. तर इकडं आम्ही भुईमुगामध्ये चालवलं होतं. तर बघा प्रत्येकजण आहे ना जसं जसं जमेल तसं तसं चालवून बघत होतं. तर इथं पुतणी आहे, जाऊबाई आणि म्हणजे आम्ही सर्वचजण एक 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 करून हे जे मशीन आहे ते चालवून बघत होतो. तर बघा कसं आता इथं छान असं भुईमुगामध्ये छान चालवता येतं.
तर फायनली कोळपून झालं होतं. आता सर्वांचे जे मशीन आहे ते चालून झालं होतं, पण आपली आरू राहिली होती. तर आरूने शेवटी शेवटी ना ट्राय केलं, पण तिचे हात दुखायला लागले होते. तर मी इथे ना बोलून एडिटिंग केली होती, म्हणजे व्हिडिओ केला होता, पण आहे ना स्पीकर खराब असल्यामुळे ना तो काही म्हणजे आवाजच आला नाही. तर आता इथं थोड्याच सऱ्या राहिल्या होत्या, पण आता संध्याकाळची वेळ झाली होती आणि आहोंचा रविवार तर असंच गेला, त्यांना बिलकुलही आराम भेटत नाही. रविवार असला तर पूर्ण शेतातलीच कामं असतात, तर त्याच्यामुळे ना मग म्हटलं चला आता थोडंसं लवकर घरी जाऊया. आणि ते थकले होते, त्याच्यामुळं स्वयंपाक पण चांगलाच झाला पाहिजे, कारण मळ्यात काम करणं म्हणजे भूक पण तेवढीच लागते. आणि मग आता आहे ना इथं निघालो होतो घरी, तर इथं आता आपल्याला गाईचंही बघावं लागतं. गाईला आहे ना जे गवत आहे ते तोडून आणलं होतं आणि सासरे ते कट करत होते. आणि आता इथं आम्ही गाय धुवायला घेतली होती, पण असं वाटत होतं धुवा की नाही धुवा, कारण आहे ना तिचं म्हणजे तिला अजून बरं नाही आहे, पण जर धुवलं नाही तर तिला मग ती धुवून पण देणार नाही नंतर, आणि मग वासरू पण पाजणार नाही. तर इथं संध्याकाळच्या वेळेस मस्त अशी ना गाय धुवून घेतली होती आणि गाय धुवल्यानंतर मग आपल्याला आता निघायचं होतं घरी. तर बघा मळ्यात जरी असलं ना तर एवढं कामं जे आहे ते आटपून यावं लागतं. तर हा फक्त तुम्हाला मी रविवारचंच जे आहे ते कसं रुटीन असतं ते दाखवलेलं आहे. सकाळी उठल्यापासून तर प्रत्येक गोष्ट आहे ना कॅमेऱ्यासमोर काय शेअर करू शकत नाही आणि व्हिडिओ करणंही तेवढं सोपं नाही आहे. का एखाद्याला वाटतं की याला काय काम आहे नुसतं व्हिडिओ करतं, तर तुम्ही करून बघा खरंच खूप म्हणजे ना कॅमेरा चालू करणं, तो व्हिडिओ चालू आहे का नाही ते बघणं, ती प्रोसेस म्हणजे ते एक सर्व म्हणजे ना एक आपल्या कामाचाच भाग असतो. पण आता जसं ज्याला जमेल तसं. तर इथे ना मग गाय वगैरे धुवून झाली होती, तर तिला मेळवण वगैरे आपल्याला द्यायची होती, तर तीही आपण ढेप ढेपीचं पोतं वगैरे आणायचं आहे. आणि इथं चंदी जी असते ना गहू आणि मकाची, ती पण आपण तिच्यासाठी करून ठेवलं होतं. आता इथं सव्वा नऊ झाले होते आणि आहोंसाठी मस्त अशी बाजरीची भाकरी, अंड्याची भाजी, कांदा लसूण सॉरी कांदा आणि लिंबू पोळ्या असा मस्त छान असा बेत केला होता. कारण थकल्यानंतर मस्त असं जेवण पाहिजेच. आता श्रावण लागल्यानंतर आपल्याला हे काय जेवण करता येणार नाही. तर फायनलीच असा जेवणाचा संध्याकाळचा बेत होता. आणि तुम्ही पण या आता मस्त अशी अंडा भुर्जी खायला. तर छान असा स्वयंपाक झाला होता. तर चला आवाज येत नसेल तर क्षमस्व. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.